पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तुलसी अर्चन पूजेदरम्यान मराठीऐवजी हिंदीत पूजा केल्याचा प्रकार समोर आल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. या घटनेमुळे मराठी भाषिक भाविकांमध्ये नाराजी पसरली असून सोशल मीडियावर याबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत तुकाराम भवनात तुलसी अर्चन पूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुमारे 30 ते 35 मराठी कुटुंबे पूजेसाठी उपस्थित होती. पूजेच्या सुरुवातीला गुरुजींनी मराठीत सूचना दिल्या, परंतु एका अमराठी कुटुंबाने मराठी समजत नसल्याचे सांगून पूजा हिंदीत घेण्याची मागणी केली. गुरुजींनी या मागणीला मान्यता देत संपूर्ण पूजा हिंदीतून केली. यामुळे उपस्थित एका मराठी भाविकाने आक्षेप घेतला, परंतु गुरुजींनी त्याकडे दुर्लक्ष करत हिंदीतूनच पूजा पूर्ण केली. यावेळी हिंदीतूनच सूचना देण्यात आल्या, ज्यामुळे मराठी भाविकांना पूजेच्या सूचना समजण्यास अडचण आली. या संपूर्ण घटनेची माहिती राहुल सातपुते या भाविकाने एक्सवर पोस्ट करत दिली आहे, जी सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे. त्याने आपल्या पोस्टमध्ये लिहिले आहे की महाराष्ट्रात मराठी भाषेचा आग्रह धरला तर दोषी ठरवलं जात आहे. मराठी समजत नसल्याने आम्ही पूजेचा अनुभव घेऊ शकलो नाही. राहुल सातपुते याने आपल्या कुटुंबासह या पूजेत सहभाग घेतला होता. त्यांनी गुरुजींना नम्रपणे विनंती केली की महाराष्ट्रात मराठीतच पूजा व्हायला हवी. यावर गुरुजी चिडले आणि माईकवरून या माणसाचा काय विषय आहे असे म्हणत सिक्युरिटीला बोलवण्यात आले. सातपुते याने सांगितले की गुरुजींनी एका हिंदी भाषिक कुटुंबासाठी पूजा हिंदीत केली, जरी उपस्थित 30 ते 35 कुटुंबापैकी फक्त एकच कुटुंब अमराठी होते. पूजा संपल्यानंतर सातपुते यांनी गुरुजींना समक्ष भेटून आपली नाराजी व्यक्त केली आणि विचारले की महाराष्ट्रात मराठीचा आग्रह नाही धरायचा तर मग कुठे धरायचा? यावर गुरुजींनी आम्ही सर्व समावेशक आहोत असे उत्तर दिले. या प्रकरणानंतर राहुल सातपुते यांना मंदिर समितीचे पुजारी संदीप कुलकर्णी यांचा फोन आला. त्यांनी या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि 2 दिवसात याबाबत कारवाई करू असे आश्वासन दिले. मंदिर समितीने या प्रकरणाची गंभीर दखल घेत असल्याचे सांगितले आहे, पण याबाबत अद्यापही अपडेट आलेले नाहीत.